नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश्वर आणि आज अजून एक व्हिडिओ घेऊन आलो आहोत आपण उगावमधून. आज आपल्यासोबत आहेत निखिल खापरे. तर निखिल खापरे यांनी आपला उन्हाळ कांद्याचं जे काही गुलाबी व्हरायटी आहे आपली, त्याची बियाणं आणून त्याची लागवड केली होती आणि आज त्यांच्या चाळीमध्ये एक चांगल्या प्रकारे उन्हाळ कांदा साठलेला आहे. तर आज त्यांच्याकडनं जाणून घेऊ की तुम्ही त्याचं नियोजन कसं केलं किंवा बियाणं घेताना तुम्ही काय त्याच्या मागचे विचार केलेत आणि त्यानंतर तुम्ही बियाणं खरेदी केलं आणि लागवड केल्यानंतर तुम्हाला रोपांबद्दल काय वाटलं किंवा ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तुम्हाला कांद्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला, ते एक साधारणतः एक थोडक्यात आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. नमस्कार, तुमची सर्वप्रथम तुमची ओळख करून द्या.
नमस्कार. नमस्कार, माझं नाव निखिल राजेश खापरे, राहणार उगाव. मी ओम गायत्री सीडचं गुलाबी कांदा बियाणं खरेदी केलं होतं. मागील 2 वर्षापासून वापरतो. चांगला अनुभव आलेला आहे. चांगलं बियाणं उगवण क्षमता चांगली आहे, रोगाला बळी कमी पडतं आणि ॲव्हरेजली उत्पन्न चांगलं निघतं याचं आणि मार्केटला याचं चांगल्या प्रकारे शेतकरी विचारता आणि व्यापारी पण चांगल्या प्रकारे खरेदी उचलतात.
अच्छा, तुम्ही जसं सांगितलं की 2 वर्षापासून बियाणं वापरता, तुम्हाला त्या बियाण्याच्या उगवण क्षमते किंवा तुम्ही जेव्हा बियाणं टाकलं तुम्हाला काय अनुभव आला, तेव्हा काय वाटलं, तेव्हा बियाण्याबद्दल काय
अनुभव म्हणजे असा का इतर बियाण्यांपेक्षा याची उगवण क्षमता चांगली आहे. त्याचं जर्मिनेशन एकदम चांगल्या प्रकारे झालेलं हो, त्याच्यामुळे उगवण क्षमतेला काही.
चांगलं आलं. आणि जेव्हा तुम्ही त्याची पुनर्लागवड केली किंवा तुम्ही मेन फील्डमध्ये त्याचं रोप लावलं तेव्हा तुम्हाला काय वाटलं, त्याच्याबद्दल तुम्हाला काय जाण, म्हणजे त्याची रोग प्रतिकार शक्ती कशी होती किंवा त्यांनी रिस्पॉन्स, वातावरणाला रिस्पॉन्स कसं केला?
वातावरण त्यावेळेस क्लायमेट थोडं खराबच होतं. इतर बियाण्यांच्या तुलनेत याचं थोडं चांगल्या प्रकारे लवकर मान धरतं आणि लवकर थोडंसं चालू होऊन जातं बस पुढं.
साधारणतः किती तुमचं उत्पन्न निघालं आणि आतापर्यंत तुम्ही किती मार्केटला सेल केलेलं आहे आणि आज तुमच्या चाळीमध्ये किती शिल्लक आहे कांदा?
आत्तापर्यंत 300-350 क्विंटल कांदा मार्केटला विकला आहे आणि अजून 100 एक क्विंटल कांदा आहे अजून आणि मार्केट चालूच आहे विकायचं काम.
ओके, चालेल, ठीक आहे, धन्यवाद तुमचे.